आम्ही सगळे आमचे 15 नगरसेवक आणि मी स्वतः आमच्या आपले सीओ साहेब जे आहेत नगरपालिकेमध्ये त्यांची भेट घेऊन एक जे बेसिक समस्या आहे ज्या प्रत्येक प्रभागामध्ये बीडच्या आहेत, म्हणजे पाणी पुरवठ्याची असो, स्वच्छतेची असो, लाईटचे इश्यूज जे आहेत, शौचालयाचे इश्यूज आहेत, महिला शौचालय आणि जे एक्झिस्टिंग शौचालय आहेत त्यांची क्लिनिंग, वृक्षारोपण, तसेच नवीन जे आपल्याला आता 12-13 दिवसाला पाणी भेटतंय त्यामध्ये काय करता येईल याची विस्तृत आमची चर्चा सीओ साहेबांसोबत झाली. आणि जे स्वच्छतेचं जे सध्याची सिस्टीम त्यांची ॲक्टिव्ह आहे आपली नगरपालिकेची, त्यामध्ये थोडेसे बदलाव करून एक सिस्टमॅटिकपणा त्याच्यात कसा आणता येईल आणि प्रभागातल्या प्रत्येक नगरसेवकापर्यंत SI असो, त्यांचे मुकादम असो आणि सफाई कर्मचारी असो, त्यांचे नंबर्स प्रत्येकाकडे अवेलेबल असावेत आणि जनतेपर्यंत हे आम्ही काय काम करतो आणि सफाई कर्मचारी कसे काम करतायत हे जनतेपर्यंत कसं पोहोचवता येईल. तसेच सफाईच्यासाठी ज्या गाड्या भेटतात, घंटा गाड्या, त्यांच्यामध्ये GPS system आणणे, टॅक्सेशनसाठी एक ॲपचा आम्ही प्रस्ताव मांडलेला आहे की तुम्ही जर ऑनलाईन ॲप तसं केलं, बनवलं तर टॅक्सेशन इझिली होईल आणि जास्त प्रमाणात टॅक्स भरून आपल्या नगरपालिकेचं इन्कम पण वाढेल. अशा बऱ्याच गोष्टीवर चर्चा झाली. पण सगळ्यात मोठा इश्यू होता तो पाणी पुरवठ्याचा. त्यामध्ये आम्हाला होप्स आहेत की आपले जे सीओ साहेब आहेत ते अतिशय कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत आणि खूप आपण बीडकर नशीबवान आहोत की असे सीओ आज नगरपालिकेत आहेत आणि खूप त्यांचाही प्रयत्न मनापासून चालू आहे की बाबा बीडची जी पाणी पुरवठ्याची समस्या आहे ती लवकर दूर व्हावी आणि त्याबद्दल त्यांचे प्रयत्न चालू आहेत. मग त्यासाठी त्यांनी पालकमंत्र्यांची भेट घेतली असं त्यांनी आम्हाला सांगितलं आणि पुढच्या एक वर्षामध्ये यामध्ये बदल आपल्याला दिसतील आणि बीडमध्ये जे आपल्याला अपेक्षित आहे 3 ते 4 दिवसाला पाणी येणे, स्वच्छ सुंदर बीड दिसणे आणि ग्रीन बीड असणे, यासाठी त्यांचा आणि आमच्या सगळ्या नगरसेवकांचा पाठपुरावा असेल. आणि फक्त आपल्या नगरपालिकेचं प्रशासनच नाही तर त्यामध्ये नगरसेवक जे आता नवीन निवडून आलेले आहेत, खास करून आमचे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक, यांचं पूर्णपणे सहकार्य त्यांना असेल. कुठलाही राजकीय दबाव आमच्याकडून सीओ साहेब आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांवर आणि नगरपालिकेच्या कुठल्याही व्यक्तीवर नसेल असे आम्ही त्यांना आश्वस्त केलं. काही आपल्याला मनुष्यबळ त्यांना कमी पडतं, तिथे आमचाही मदत त्यांना होईल आणि आम्ही व्यवस्थित देखरेख करून आपल्या बीडसाठी काम करू असंही त्यांना आम्ही आश्वस्त केलं. बीड नगरपालिकेचं एक नवीन खूप सुंदर असं प्रोजेक्ट आहे ज्याच्यामध्ये स्वच्छतेचं ॲप ते आपल्या प्रत्येक नगरसेवकाला देत आहेत. त्यामार्फत आपल्याला घंटागाडी कुठे कुठे फिरती हे GPSनुसार ट्रॅक करता येईल. त्याच्यामुळे डिझेलचं पण तुम्हाला व्यवस्थित व्यवस्थापन करता येईल आणि हा ॲप हा लवकरच आमच्या 8 दिवसात प्रत्येक नगरसेवकाकडे येईल असं आम्हाला सीओ साहेबांकडून सांगण्यात आलं. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आज अंगारकी चतुर्थी आहे आणि चतुर्थीचं हे आपल्या सगळ्या समाजाचा गणपती बाप्पा हे जिव्हाळ्याचा आणि जीवाभावाचा विषय असल्या कारणाने प्रत्येक चतुर्थीला सायरन जसं आधी वाजायचं चंद्र दिसल्यानंतर, तशी एक सिस्टीम आजपासूनच अंगारकी चतुर्थीच्या मुहूर्तावर लागू करण्याचंही त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.